तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणची सवारी. तर मित्रांनो, कालच रात्री आम्ही गावी आलो आणि अक्षयचा आज अक्षयची हळद आहे. तर मी आणि अजय बाईकवरून आलो रात्री आणि डायरेक्ट अक्षयकडे गेलो. तेजस तिकडे होताच आणि रात्रभर झोपलो नाही, तिकडे नाईट होती. आज अक्षयची हळद आहे, तर हळदीला जायचं आहे. आता आम्ही जाणार आहोत. तेजसला पण इकडे घेऊन आलो आजीच्या घरी. आता आम्ही आजीच्या घरी आहो आणि आजीचं घर आहे. तर आजी इकडे आलोय. आता आम्ही इकडून निघून जातोय आता अक्षयकडे नवरदेवाला भेटायला. चला तर मग भेटू आपल्या नवरदेवाला लवकरच. तर आता आम्ही निघालोय अक्षयच्या गाव, आजीचं गाव,
काय सो ऊन बघ बाप्या.
आणि ऊन भरपूर आहे. तर आलो आपण खरवलीच्या गावात. इकडून जरा रस्ता आहे तिकडं राहायला. आता चाललाय मंगेश, कल्पिता.
चला बाबा, सरळ जावा, मोरबा येईल.
तर आला आहे अक्षयचा गाव.
हा का इथे जाय मोरबा,
आज मोरबा आहे,
इकडनं राईट मारून सरळ जावा. हा,
गोरेगावला जायचंय. हा आहे ना पुन्हा विचारा तिथे पुढे जाऊन.
पुढून आहे.
हा
मोरब्याला गेला विचारा.
आता आलो आपण अक्षयच्या गावात.
मोरबा, अरे अरे मोरब्याचं चालू
अक्षयचं गाव आहे. आम्ही जातो आता वरती, इकडे दुकान आहे. तर जातोय आम्ही वरती
डोंगरावर, डोंगरावर अक्षयच्या घरात डोंगरावर.
डोंगरावर. तर अक्षयच्या घरात जायचं आहे, तिकडे वरती आहे.
हे इथंच गाडी लावा कुठेतरी,
तिथेच लावू आपण, जिथे लावलेले ना आपण भाई तिथेच लावणार, बाकी दुसरीकडे कुठेच नाही लावायची.
पण आलो आहे गावात. चला तर मग
सावलीत लाव, पोरगा गरम नको व्हायला.
अरे आपली जागा खूप आहे भाई. हे बघ
आता अक्षयचा भाव निघालाय
भाई, आता गाडी कुठे लावू?
सावली द्या, सावली द्या जरा सावली.
सावली द्या, सावली द्या.
आणि आपले मित्र इथं आलेत. आलेत मिलन, आपला विनय भेटला.
अरे छावा वाटतोस रे इथं. थांब ना, उतरतो ना मी.
आम्ही आता उतरतोय. हे चाललेत कुठं आता? वरफान आहे, वरफान आहे तो.
मोरब्याला
जाऊन या, <laughs> जाऊन या.
अक्षयकडे आहे, अक्षयकडे.
आलो आता मंडप,
हा चावी बाबल्याकडेच आहे.
अक्षयचा गाव.
एक गाडी लाव ना अजय लवकर यार, उन्हात नाही यार, कंटाळा आला इथे.
हा कबाडीची चावी बॅगेत आहे.
चला इथं गरमी होते अजय,
हा
दाखव नको चड्डी में.
मग सांगणार कधी?
चड्डीवर आलाय तेजस,
तो कॅमेरा सेटअप मला दिलाय पकडायला.
मी बघितली नाही. हा
गरमी आहे.
हे बाईक पुढे करू काय सगळे?
चल बाप्या.
आता अजयला होते गाडी, तेजस माझ्यासोबत आहे.
उलटी लाव, त्याला शिकवते गाडी कशी लावायची.
इकडे घेऊन ये आणि आतमध्ये शिर.
उलटी लाव, उलटी लाव, हा उलटी लाव.
चला मजेत.
बरं आहेस ना?
गाणं चालू कर.
कुठला जगी वाजेल लग्नाचा चौगडा आज होणार अक्षयचा साखर.
नाही
साखर झाला काल रे.
नीलीच घुस यायला येत नाही काय नाही, बरं बरं मध्ये
तिकडे कुठं चाललं?
माहिती नाही तुला. रात्री बसले तो खाती पडली असते तिकडे.
तूच पडलास.
चालू म्हणपात होती भर अक्षयचा. आज चढलो आपण वरती, नवरदेव तिकडे आहे.
नवरदेवला आता भेटू आम्ही.
नमस्कार,
नमस्कार. काय बोलतो?
काय बोलतो नवरदेव?
नंबर.
आपला नवरदेव भेटला.
अक्षयची हळद.
जेवण बिवण दाखव, जेवण बिवण दाखव.
नंतर.
शानी वाहीन खयरी मुसाल मुसाल कोणी गणेशवीला नेसवीला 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 सालियाच्या सुता ब्राह्मणाच्या उता. नेसवीला नेसवीला सालिया मुंबई शहरामध्ये मोसंबी डाळाला मुंबई शहरामध्ये. अक्षय फॅशनवाला डोळ्याला घागरवाला.
मुंबई शहरामध्ये मोसंबी ढळाला ते मुंबई शहरामध्ये मुंबई शहरामध्ये मोसंबी ढळाला ते मुंबई शहरामध्ये. अक्षय बाळ फॅशनवाला गळ्यात चैनवाला अक्षय बाळ फॅशनवाला अक्षय बाळ फॅशनवाला गळ्याला अक्षय बाळ फॅशनवाला अक्षय बाळ फॅशनवाला गळ्यात चैनवाला अक्षय बाळ फॅशनवाला मुंबई शहरामध्ये.
अक्षयच्या वराडी मंडपामध्ये बियरच्या बाटल्या खिशामध्ये. अक्षयच्या वराडी मंडपामध्ये बियरच्या बाटल्या खिशामध्ये. गुलाबी सरबत पिऊन बघा, अक्षयच्या हळदीला येऊन बघा. गुलाबी सरबत पिऊन बघा, अक्षयच्या हळदीला येऊन बघा. मंडपामध्ये अबोलीच्या गजरा केसामध्ये.
अक्षयच्या करवल्या मंडपामध्ये अबोलीच्या गजरा केसामध्ये अक्षयच्या करवल्या मंडपामध्ये अबोलीच्या गजरा केसामध्ये.
अक्षयच्या करवल्या मंडपामध्ये केसामध्ये. अक्षयच्या करवल्या मंडपामध्ये अबोलीच्या गजरे केसामध्ये.
गुलाबी सरबत पिऊन बघा. अक्षयच्या.
हळदीचा विडा.